भव्य दिव्य असं आदतचं मैदान पार पडतंय अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो एक नंबर बक्षीस आहे 50,000 रुपये. आणि या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठी माराती पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान एक आदत एक बैल मैदान पार पडतंय. या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा दिवाण्या पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, अजून तरी काही अपडेट नाही आणि मैदान देखील चालू झालं आहे. त्यामुळे नक्कीच जर काही अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर दिवाण्याचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, फिक्स अपडेट नाही तरी पण बऱ्याच कमेंट येत होत्या की दिवाण नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसेल, त्यामुळेच व्हिडिओ बनवावा म्हटलं. जर तशी काय अपडेट आली तर फिक्स अपडेट नक्कीच पोहोचवेन. तर फिक्स अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.